पर्यावरणात प्रदूषणाचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. या परिस्थितीमध्ये पर्यावरण वाचवण्यासाठी जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून सोमवार दिनांक पाच जून रोजी भारतीय जनता पार्टीच्या नेत्या अमृता पवार यांनी वर्षभरात पंच्याहत्तर हजार वृक्ष लागवडीचा संकल्प केला असून त्याची सुरुवात तालुक्यातील खंबाळे या गावातून करण्यात आली. त्यांच्या हस्ते या गावात वृक्षारोपण उपक्रम राबवण्यात आला. तसेच अमृता पवार यांच्या संस्थेने पंच्याहत्तर हजार वृक्ष तालुक्यात लावणार असल्याच्या उपक्रमाचे सर्वांनी कौतुक केले. जागतिक पर्यावरण दिन दरवर्षी पाच जून रोजी जागतिक स्तरावर साजरा केला जातो. पर्यावरणाचे रक्षण करण्याविषयी जनजागृती करण्यासाठी आणि आपण निसर्गाला कमी लेखू नये याची आठवण करून देण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. हा दिवस पर्यावरणाचे रक्षण आणि वर्धित करण्यासाठी व्यक्ती, उपक्रम आणि समुदायांद्वारे प्रबुद्ध मत आणि जबाबदार आचरण यासाठी आधार देण्याची संधी प्राप्त करतो. त्याची जाण ठेवत भारतीय जनता पार्टीच्या नेत्या अमृता पवार यांच्या संस्थेने वर्षभरात सुमारे पंच्याहत्तर हजार वृक्षांची लागवड सिन्नर तालुक्यात करण्याचा संकल्प केला असून त्याची सुरुवात तालुक्यातील खंबाळे या गावातून करण्यात आली. सोमवार दिनांक पाच जून रोजी जागतिक पर्यावरण दिनी खंबाळे येथे वृक्षारोपण करण्यात आले. याप्रसंगी सिन्नर तालुका भाजपाचे प्रभारी जयंत आव्हाड, तालुका अध्यक्ष भाऊसाहेब शिंदे, ज्ञानेश्वर कुराडे, पंडित कांबळे यांसह खंबाळे गावातील सरपंच मिन्नाथ डावरे, माजी चेअरमन विश्वनाथ आंधळे, अरुण डावरे, सुदाम आंधळे आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी अमृता पवार यांनी सिन्नर तालुक्यामध्ये नक्कीच वेगवेगळे उपक्रम राबवणार असल्याची ग्वाही देत डॉक्टर वसंतराव पवार सुश्रुत ग्रुप आणि भाजपा पार्टीच्या संयुक्त विद्यमाने तालुक्यात आणखी समाजोपयोगी उपक्रम राबवणार असल्याचे आश्वासन दिले. एस सी एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
आज पाच जून एन्व्हायरमेंटल डे आहे आणि ह्या दिवसाच्या औचित्य साधून तसंच काल आपल्या त्र्यंबकेश्वरची पालखी ही हिनी प्रस्थान केलेलं आहे पंढरपूरला एक आषाढी एकादशीला पोहोचण्यासाठी. ह्या दोन्ही गोष्टींचं औचित्य साधून डॉक्टर वसंतराव पवारांच्या सुश्रुत ग्रुप फाउंडेशन आणि बी जे पीच्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज हे वृक्षारोपण इथे करण्यात आलेलं आहे. आज आम्ही इथे साधारण एक पन्नास झाडं इथे लावणार आहोत, त्यांचं संगोपनही होणार आहे आणि वर्षभरात सुश्रुत ग्रुप डॉक्टर वसंतराव पवार यांच्या प्रेरित असलेल्या सुश्रुत ग्रुपच्या माध्यमातून आम्हाला पंच्याहत्तर हजार झाडं ही लावायची असा आमचा मानस आहे. तर प्रथम आम्ही सिन्नर तालुक्यामध्येच हे झाडं लावणार आहोत. एक पन्नास हजार तरी ह्या समृद्धीच्या आजूबाजूला जे रस्ते आहेत, जे गावं आहेत तिथे आम्हाला हे लावायचे आहेत आणि नंतर आम्ही ते शाळांमध्ये सुरू करणार आहोत. तर आमचे सगळे जे बी जे पीचे पदाधिकारी आज इथे आलेले आहेत त्यांच्या मदतीनेच ते पुढे काम करणार असं आम्ही आज मी इथे संकल्प करते आणि थांबते.
आज पाच जून जागतिक पर्यावरण दिन या दिनाचं औचित्य साधून आदरणीय अमृताताई यांनी पन्नास हजार झाडं लावण्याचा जो संकल्प केला तो आज या ठिकाणी त्याचा प्रारंभ होतोय. आणि या प्रसंगी उपस्थित असलेले सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष भाऊसाहेब शिंदे, सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टी प्रभारी जयंतराव आव्हाड, राजेशजी घुगे आणि परिसरातील सर्व सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि ग्रामस्थ बंधूंनो, या ठिकाणी या पर्यावरण दिनाचं महत्त्व हे जे झाडं लावून होतंय सुरुवात, तर माणूस जन्माला येताना किंवा प्राणी जन्माला येताना श्वास घेऊन जन्माला येतो आणि ज्यावेळेस त्याचा मृत्यू होतो, श्वास संपला का त्याचा मृत्यू होतो. म्हणजे हे जे अंतर आहे याला आपण आयुष्य म्हणतो आणि हे आयुष्य चांगल्या प्रकारे जगण्यासाठी ऑक्सिजनची गरज आहे आणि झाडापासून हा नैसर्गिक ऑक्सिजन मिळतो आणि या ऑक्सिजनवरती हे पूर्ण आयुष्य असतं. आणि अशा प्रकारे या पर्यावरणाचा जो ऱ्हास होत चालला आहे याच्यात आपल्या हवेतील ऑक्सिजनचं प्रमाण कमी होतंय, कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण आणि इतर विषारी वायूचं प्रमाण वाढतंय. त्या दृष्टीने सर्वांनी वृक्षारोपण करायला पाहिजे. आणि आज ताईंनी खूप मोठा निर्णय घेतला, खूप मोठा संकल्प केलेला आहे पन्नास हजार झाडं लावण्याचा. त्यांचा हा संकल्प पूर्ण हो.
आज जागतिक पर्यावरण दिन. या पर्यावरण दिनाच्या निमित्तानं कैलासवासी डॉक्टर वसंतराव पवार यांचा जो सुश्रुत ग्रुप आहे या फाउंडेशनच्या वतीनं आणि सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जो मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग आहे या महामार्गाच्या लगत ताईंनी अमृताताईंनी असा संकल्प केला आहे की पन्नास झाडं हे लावायचे, पं पंच्याहत्तर हजार झाडं लावायचे आणि तो संकल्पाचा आज शुभारंभ ह्या जागतिक पर्यावरणाच्या दिवशी आज त्यांनी सुरू केलेला आहे. त्यांच्या या उपक्रमाला मी सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे तो ह्या संत उक्तीप्रमाणे आज खरोखर आज जे आपण म्हणतो उन्हाळ्याचाही पाऊस पडतो, हिवाळ्याचाही पाऊस पडतो, तर हे पर्यावरणाचं संतुलन जे बिघडलेलं आहे ते संतुलन जे बिघडलेलं संतुलन आपल्याला जर पुनश्च साध्य करायचं असेल आणि जे आपल्या तिन्ही ऋतू आहे, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, हे तिन्ही ऋतू सारखे चार चार महिन्याचे कसे येतील, त्यासाठी तुम्हाला मला सगळ्यांना पर्यावरणासाठी जगवण्यासाठी आपल्याला मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करणं हे क्रमप्राप्त आहे.
जर आपण वृक्ष लागवड नाही केली मोठ्या प्रमाणात तर पावसाळा कधी पाऊ पाऊस कधी पडेल आणि उन्हाळा कधी पडेल आणि हिवाळा पण कधी येईल. त्याच्यामुळे ऋतुमान जर बिघडलं तर आपलं सगळ्यांचं आयुष्यमान, आपलं आरोग्य सगळंच बिघडेल. म्हणून तुम्ही मी सगळ्यांनी एक संकल्प करूया आजच्या पर्यावरण दिनाच्या निमित्तानं की मोठ्या प्रमाणात आपण वृक्ष हे लावू आणि ते जगू. नुसते लावूच नाही तर ते जगवणं सुद्धा तेवढंच क्रमप्राप्त आहे. नाही तर फोटो सेशन पुरतं वृक्ष लावायचे आणि फोटो सेशन झाल्यानंतर वृक्ष जगतात का मरतात ते पण बघायचं नाही. असं न होता ते वृक्ष जगवण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया.
काल निवृत्तीनाथाची पालखी त्र्यंबकेश्वरवरून निघाली आणि आज जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने झाडे लावण्याची पालखी खंबाळे ह्या गावापासून अमृताताई पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झाली. पंच्याहत्तर हजार झाडं लावण्याचा उद्देश ताईंनी त्यांच्या डोळ्यासमोर ठेवलेला आहे. स्वर्गीय वसंतराव पवार यांचा फार मोठा असा राजकीय आणि सामाजिक वारसा अमृताताई यांना लाभलेला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून हा अतिशय मोठा संकल्प त्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. पंच्याहत्तर हजार झाडं हे लावणं काही जोक नाही आहे, हे कोणा आयऱ्या गैऱ्याचं काम नाही. परंतु हा अतिशय मोठा मानस त्यांनी त्यांच्या उराशी बाळगून आज सिन्नर ह्या सिन्नरमध्ये खंबाळे या गावामध्ये हे काम सुरू केलेलं आहे. आणि हे पंच्याहत्तर हजार झाडं अख्खेचे अख्खे संपूर्णचे संपूर्ण पंच्याहत्तर हजार झाडं हे सिन्नर तालुक्यामध्येच लावले जाणार आहेत. सिन्नर तालुक्याच्या बाहेर एकही झाड नाही. आणि म्हणून ताईंचं काम हे सिन्नर तालुकावासियांसाठी अतिशय चांगलं असं काम आहे. सिन्नर तालुकावासियांसाठी अतिशय दैदिप्यमान असं काम आहे. इथून मागं इतक्या मोठ्या प्रमाणात इतकी हजार झाडं लावण्याचा उपक्रम कोणीही हाती घेतला नव्हता. तो पहिल्यांदाच अमृताताई यांनी हाती घेतला. त्यांचे मी मनापासून कौतुक करतो, त्यांचे अभिनंदन करतो. यापुढेही त्यांच्या हस्ते अशाच प्रकारची कामं सातत्याने होत राहो. किंबहुना वसंतराव पवारांनी त्यांची संपूर्ण हयात जशी जनतेसाठी घालवली तशाच पद्धतीने ताईने सुद्धा त्यांचं इथून पुढचं कार्य जे आहे ते सातत्याने जनतेसाठी अविरत चालू ठेवावं ही अपेक्षा व्यक्त करतो. आज जागतिक पर्यावरणाच्या दिनाच्या निमित्ताने पुन्हा एकदा ताईंना मनपूर्वक शुभेच्छा देतो. भाऊसाहेबांनी आताच सांगितलं, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचेरी. ज्ञानेश्वर माऊलींनी साडेतीनशे चारशे वर्षांपूर्वी हे सांगितलेलं आहे. म्हणजे चारशे वर्षांपूर्वी झाडांचं किती महत्त्व हे ज्ञानेश्वर माऊलींनी जे समजून सांगितलं ते दुर्दैवाने आजही इतकी चारशे वर्ष उलटल्यानंतर आपल्यासारख्या सामान्य माणसांना त्याचं महत्त्व अजूनही समजलेलं नाही. ते महत्त्व पटवून देण्याचं काम अमृताताई पवारांनी केलं. त्यांचं मी पुन्हा एकदा कौतुक करतो, अभिनंदन करतो. अशाच प्रकारची कामं त्यांच्या हातून सातत्याने होत राहावी. भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुका त्यांच्या सर्व चांगल्या कामांच्या पाठीमागं सातत्याने उभी राहील अशी ग्वाही देतो आणि थांबतो.
आमच्या खंबाळे परिसरामध्ये आपल्या तालुक्याच्या नेते अमृताताई यांनी आमच्या मदतीला हाक देऊन त्यांनी आमच्या गावात सिन्नर तालुक्याच्या परिसरामध्ये सत्तर ते पंच्याहत्तर झाडे लाव पंच्याहत्तर हजार झाडे लावण्याचा संकल्प केलेला आहे आणि त्याचा आज शुभमुहूर्त आमच्या गावातून त्यांनी केलेला आहे. त्याबद्दल प्रथमतः आमची ग्रामपंचायत खंबाळे, सर्व ग्रामस्थ खंबाळे यांच्या वतीनं ताई आणि त्यांचे आलेले सर्व पदाधिकारी यांचं स्वागत करतो, आभार मानतो. आणि आज पर्यावरण दिन आहे. पर्यावरण पर्यावरण दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो, कारण पर्यावरण दिन आपण साजरा करण्यासाठी ही काळाची गरज आहे. पर्यावरण दिन म्हणजे झाडं नसतील तर पुरा पुढच्या भविष्यामध्ये माणसं पण दिसणार नाही. आज झाडं नसतील, उद्या माणसं नसतील, अशी परिस्थिती आहे. कारण झाडांचे खूप तोड चालू आहेत. सरकारी कामं असतील, ज्या प्रमाणात तोड झाली इथून पाठीमागच्या काळामध्ये, ती काळात झाडं लावल्या गेले पण तेवढे जगल्या गेले नाही, ते झाले नाही. त्याची एक दखल म्हणून त्यांनी ती हाती घेतलेलं काम खूप मोठं आहे आणि या कामाला यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी आमची पूर्णपणे त्यांना मदत राहील असा शब्द देतो आणि थांबतो.
ज्या ठिकाणी आमच्या गावामध्ये अमृताताईने वृक्षारोपणाचं चांगलं काम हाती घेतलं त्याबद्दल ताईचा आम्ही आभार मानतो. त्याचप्रमाणे ज जयंत पाटील सगळेच पदाधिकारी ग- भाजपचे इथं उपस्थित झाले, त्यांचे बी मनापासून आभार मानतो, स्वागत करतो, थांबतो. रामकृष्ण हरी राम.
आमचे मित्र जयवंत आवड साहेब तसेच अमृताताई यांनी आमच्या गावाला एवढं भेट देऊन झाडं लावण्याचा एवढा मोठा दड धडाडीचा कार्यक्रम घेतला, तो पूर्ण यशस्वी होणार आहे. तरी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.